नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Parbhani District Central Bank Cooperative Bank Parbhani. मित्रांनो, म्हणजेच काय तर परभणी मध्यवर्ती बँकेमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि या जागेबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता बघा, the Parbhani District Central Cooperative Bank Limited म्हणजेच काय, परभणी मध्यवर्ती बँकेमध्ये जागा निघालेल्या आहेत. हे ॲडव्हर्टाईज मित्रांनो कशासाठी आहे तर recruitment of middle management, junior management, support staff in Parbhani D C C Bank. आता सपोर्ट D C C bank मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून बघणार आहोत की बाबा क्लर्कसाठी किती प्रमाणात जागा आहेत. बघा, वेबसाईट लिंक ओपन आहे. पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे प-, फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला पंचवीस तारखेपासून तुम्ही फॉर्म भरून चालू करू शकता. ओके, रजिस्ट्रेशनसुद्धा त्याच पंचवीसला आणि पेमेंट ऑफ फी ऑनलाईन म्हणजे पंचवीसपासून तुम्ही फी भरणं चालू करू शकता. ओके, मग तुम्हाला फॉर्म जर भरायचा असेल तर पंचवीसपासून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करायची. आता फॉर्म कुठे भरायचा तर बघा, ही वेबसाईट आहे W W dot Parbhani D C C bank dot com या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, आता मित्रांनो आपण बघणार आहोत रिक्रुटमेंट डिटेल. आता बघा, लॉ ऑफिसरसाठी दोन व्हॅकन्सी आहे, चार्टर्ड अकाउंटंटसाठी एक व्हॅकन्सी आहे. ओके, आता आपण फोकस कशावर करणार आहोत बघा, इथे आपण बघणार आहोत क्लर्कसाठी. आता बघा, क्लर्कसाठी पाहू शकता तुम्ही, क्लर्क आणि सपोर्ट स्टाफ याच्यासाठी आहेत बघा टोटल एकशे एकोणतीस जागा. ओके, टोटल किती आहेत, एकशे एकोणतीस जागा. आणि क्रायटेरिया काय तर graduate from any recognise university with minimum fifty percent mark. मित्रांनो, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के मार्क असतील तर तुम्ही तो अर्ज भरू शकता क्लर्क या पदासाठीचा. ओके, आणि मित्रांनो बघा, प्राधान्य कुणाला दिले, candidates having degree in computer science, B C A, B S C किंवा any engineering branch with minimum fifty percent marks will be preferred. म्हणजे ज्या व्यक्तीचं समजा B C A, B S C engineering झालेलं आहे आणि त्याला पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क आहेत तर त्या व्यक्तींना प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो बघा, जर मार्क समान असतील तर प्राधान्य देण्यात येईल, परंतु ज्यावेळेला तुमचे गुण जास्त असतील तर तेव्हा अशा प्रकारचं कुठलंही प्राधान्य यामध्ये नसणार नाहीये. आता महत्त्वाचं याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता परभणी सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक म्हणजेच काय तर तुम्हाला असं वाटेल की फक्त परभणी जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सी म्हणजे परभणी जिल्ह्यामध्येच नोकरी लागणार आहे. तर मित्रांनो बघा, त्यांचे एकशे तीन ब्रांचेस आहेत, परभणी आणि हिंगोली डिस्ट्रिक्टमध्ये एकशे तीन ब्रांचेस आहेत. तर या ब्रांचेसच्या अंतर्गत जेवढे काही येतील तेथे हा स्टाफ किंवा त्यांना तिथे नोकरीचं ठिकाण असणार आहे. ओके, चला आता आणखी आपण जाऊया पुढे, महत्त्वाचं काय काय याच्यामध्ये आहे. ओके, बघा मित्रांनो, आता प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. ओके, म्हणजे डायरेक्ट तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला काही वर्षासाठी किंवा बघा चोवीस मंथ म्हणजे दोन वर्षासाठी तुमचा प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. त्या दोन वर्षामध्ये बघतील तुम्ही काम कशा पद्धतीने करताय. ओके, जर तुम्ही बघा prescribe by bank to be given at the time of appointment. Okay, compulsory आणि बॉन्ड प्रोस्क्राईब. ओके, जर मित्रांनो जर तुम्ही मध्येच जर हा नोकरी सोडत असाल तर तुम्हाला क्लर्क या पदासाठी तुम्हाला अठरा हजार रुपये देऊन तुमचा बॉन्ड तुम्हाला रिलीव्ह करता येतो. म्हणजेच काय, तर तुम्ही फॉर्म भरत असाल, ज्यावेळेला तुमचं सिलेक्शन झालं आणि सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला अठरा हजार रुपयाचा हा बॉन्ड करावा लागणार आहे. आणि पुढे काय दिलं बघा, as per guideline issued by Government of Maharashtra, महाराष्ट्राच्या सरकारने दिलेल्या गाईडलाईन्सनुसार seventy percent seats will be reserve for local candidate resident of Parbhani Hingoli district and thirty percent will be out of the Parbhani Hingoli district. महत्त्वाचा पॉईंट आहे याच्या मित्रांनो, सत्तर टक्के जागा कुणाला, तर जे महाराष्ट्रामधील परभणी जिल्ह्यामध्ये राहतात आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये, तर यांच्यासाठी सत्तर टक्के जागा राखीव आहेत. आणि तीस टक्के जागा कुणाला, तर जे इतर याच्यामध्ये असतील, जिल्ह्यामधले असतील, त्यांना जर फॉर्म भरायचा असेल तर त्यांच्यासाठी काय, तर तीस टक्के आणि परभणी जिल्हा हिंगोली असतील तर सत्तर टक्के जागा असतील. ओके, पगार तुम्ही बघू शकता याच्यामध्ये दिलेले आहे. ओके, इमोलमेंट बघू शकता. आता क्लर्कसाठी किती बघा, तर इथे दिलेलं आहे बघा मित्रांनो, बघा डी आर एच आर हे सर्व सर्वसुद्धा भेटणार आहेत. ओके, चला पुढे आपण बघूया आणखी महत्त्वाचं काय. बघा, how to apply, apply कसं करायचं, तर मित्रांनो वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि अप्लिकेशन रजिस्ट्रेशन करायचं आहे, नंतर पेमेंट फीस, डॉक्युमेंट स्कॅन करायचे, तुम्हाला अपलोड करायचे, कोणते डॉक्युमेंट लागणार आपण बघणार आहोत. बघा स्कॅन there photograph असेल, तुमचा फोटो असेल, सिग्नेचर असेल, लेफ्ट थंब असेल हाताचा, हँड रिटन असेल, ते सगळं तुम्हाला व्यवस्थित लिहायचं आहे. बघा capital letter, signature in capital signature in capital letter will not be allowed. जर तुम्ही सिग्नेचर तुमची सही कॅपिटल लेटरमध्ये काढली असेल तर ती चुकीचं राहील असं म्हणतायत. ओके, लेफ्ट थंब इम्प्रेशन पाहिजे, म्हणजेच काय तर तुमच्या डाव्या हाताचा अंगठा चं थंब पाहिजे तुम्हाला. ओके, त्याचं तुम्हाला अपलोड करायचं आहे. If a candidate is not having left thumb, जर तुमच्याकडे लेफ्ट थंब नसेल म्हणजे जर इंजूर असेल तर तुम्ही राईट थंब वापरू शकता. हँड रिटर्न काय, तर हे हँड रिटर्न इथून दिलं बघा, I dash dash, इथं तुमचं नाव लिहायचं की नाही, I dash dash comma hereby declare दॅटपासून start करायचं तर when required, एवढं पूर्ण तुमच्या हस्ताक्षरामध्ये लिहायचं, त्याचा फोटो काढायचा आणि मग त्याला अपलोड करायचा आहे. ओके, आणखी मित्रांनो काय परीक्षेचा सिलेबस काय सगळं काय बघणार आहोत. आता मित्रांनो त्यांनी काय दिले बघा, अप्लाय ऑनलाईन तुम्हाला जर करायचं असेल तर त्याची वेबसाईट बघा, इथे बघा या वेबसाईटवरती जायचं तुम्हाला W W dot Parbhani D C C bank dot com या वेबसाईटवर जायचं आहे आणि अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, त्यावरती क्लिक करायचं आणि नंतर मग पुढचे प्रोसिजर काय काय सर्व तुम्हाला भरायचं आहे. पेमेंट ऑफ फीस महत्त्वाचा मुद्दा आहे. पेमेंट म्हणजे काय तर परीक्षेसाठी फीस किती आहे, तर मित्रांनो बघा अप्लिकेशन फीस आणि इंटिमेशन चार्जेस किती, आठशे रुपये आणि अठरा टक्के जी एस टी म्हणजे टोटल तुम्हाला नऊशे चौवेचाळीस रुपये फीस लागणार आहे. आता फीस तुम्ही ऑनलाईन करू शकता, तुमच्याकडे डेबिट कार्ड, मास्टर कार्ड काही पण असेल, मोबाईल वॅलेट असेल किंवा तुम्ही तुमच्याकडे स्कॅनरनी करत असाल पेमेंट, ते सुद्धा याच्यामध्ये अलाउड आहे. ओके, फीसचं एक तुम्हाला कळालं. आता बघा फोटोग्राफ काय दिले, तर photograph must be in recent photograph style colour picture. Okay, colour पिक्चरमध्ये असला पाहिजे. ओके, त्यानंतर आणखी महत्त्वाचं काय काय याच्यामध्ये बघा, फोटोग्राफ नॉर्मल असला पाहिजे. तुम्ही कॅप घातली, हॅट घातली, ग्लासेस घातले तर तो फोटो बिलकुल चालणार नाही आहे किंवा तुमच्या फोटो काढत असताना डोळ्यामध्ये रेड I वगैरे चालणार नाही. साईज किती करायची तुम्हाला, तर वीस के बी पन्नास के बी तुम्हाला साईज त्यासाठी लागणार आहे. ओके, त्यानंतर बघा काय काय दिलं यांनी महत्त्वाचं सिग्नेचर दिलं. बघा सिग्नेचरची साईज किती, तर दहा ते वीस के बी तुमची साईन असली पाहिजे आणि ब्लॅक इंक पेपरने व्हाईट पेपरवरती तुम्हाला सही काढायची आहे. ओके, आणखी काय काय लागणार आहे आपण त्याच्यामध्ये बघूया. स्कॅनिंग डॉक्युमेंट, तुम्हाला डॉक्युमेंट तुमचे स्कॅन करायचे आहेत. ओके, आणखी महत्त्वाचं काय काय लागतं आपण सर्व काही बघणार आहोत. Download call letter online written test आणि इंटरव्ह्यू. ओके, तुम्ही एकदा त्या ईमेलवरती झालं, तुमचा ईमेल I D दिलेला असेल तर त्या ईमेल I डीवरती तुम्हाला वेळोवेळी त्याबाबत माहिती येईल किंवा परीक्षा कधी आहे, तुमचा इंटरव्ह्यू कधी आहे, एटसेट्रा. ओके, आता जाऊया मित्रांनो महत्त्वाचं सिलेक्शन प्रोसिजरकडे, म्हणजे परीक्षेचा अभ्यासक्रम काय. तर बघा junior management, banking officer and clerk. आता मित्रांनो बघा क्लर्कचा आपण भरणार आहोत, तर त्यासाठी सिलेबस काय काय असणार आहे. बघा काय दिलं सिलेबस, तर subject knowledge. Okay, subject knowledge म्हणजे बँकिंगविषयी तुम्हाला किती नॉलेज वगैरे त्या प्रकारचं. नंबर ऑफ क्वेश्चन पन्नास क्वेश्चन शंभर मार्कला आहेत, वेळ चाळीस मिनिट. नंतर दिला आहे रिझनिंग. ओके, रिझनिंगचे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कला, इंग्लिशचे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कला, general awareness with special reference to banking पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कला, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड मॅथ पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला. असा टोटल दीडशे प्रश्न आहेत आणि दोनशे मार्काचा पेपर आहे. ओके, आणि चाळीस आणि पन्नास मिनटं म्हणजे नव्वद मिनिटाचा आहे. व्हर्जन काय तर इंग्लिश लँग्वेजमध्ये पूर्ण तुमचा पेपर असणार आहे. ओके, हिंदी वगैरे काय नाही, इंग्लिशमध्येच पूर्ण तो पेपर असणार आहे. जर तुम्ही सब स्टाफ पिऊनचा वगैरे ड्रायव्हरचा भरत असाल तर त्याच्यासाठी तीनच सब्जेक्ट येते, इंग्लिश, मॅथ आणि रिझनिंगचे शंभर प्रश्न शंभर मार्काला आणि वेळ साठ मिनिटाचा असणार आहे. मनात प्रश्न पडला असेल की बाबा निगेटिव्ह आहे का नाही, तर निगेटिव्ह आहे मित्रांनो. बघा ऑप्शन पर क्वेश्चन पाच ऑप्शन असणार आहेत आणि पाच ऑप्शनपैकी जर तुमचा मित्रांनो चुकला आहे की नाही, तर पाच ऑप्शनपैकी जर एक मार्क चुकला तर शून्य पॉईंट पंचवीस टक्के अशी निगेटिव्ह मार्किंग त्याला असणार आहे. ओके, म्हणजे चार प्रश्न जर चुकले आहे की नाही तर तुमचा एक मार्क जाणार आहे, या पद्धतीनं आहे. Online written test will be on English लँग्वेजमध्येच परीक्षा तुमची होणार आहे असं त्यांनी सरळ सरळ स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेलं आहे. ओके, तर काय घेतील, इंटरव्ह्यूसुद्धा घेणार आहे, तर इंटरव्ह्यू झाल्यानंतर पूर्णपणे सगळं सिलेक्शन असणार आहे. बघा मेरिट लिस्ट दिलं आहे. For selection we be will be prescribed in descending order on the basis of the scores obtained in online written test and interview. तुमची ही पहिल्यांदा टेस्ट होईल, नंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि मग नंतर नंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. ओके, तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.